लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर दोन नेत्यातील वादामुळं वातावरण चांगलंच तापलेलं होतं. ते दोन नेते युतीचेच होते, तेही जालन्यातले. जालन्यातले राज्यमंत्री अर्जुन खोतकर विरुद्ध रावसाहेब दानवे, जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि जालन्याचेच खासदार आहेत. या दोघातला संघर्ष टोकाला गेलेला होता आणि तो संघर्ष कोण थांबवणार असा एक प्रश्न सगळ्यांच्या समोर होता. अखेर मातोश्रीवरून असेल किंवा मुख्यमंत्र्याच्या तोडून शब्द निघालेले असतील, त्या दोघांनी मान्य केलं आणि ते एकत्र आलेत आणि आगामी लोकसभा निवडणूक हे एकत्रितरित्या येऊन तयारी करणार आहेत आणि तेच दोन नेते आता आपल्या सोबत आहेत. म्हणजे जय महाराष्ट्रवर दोन्ही नेते एकमेकांच्या जवळ बसलेत. त्यांच्यातला जो दुरावा आहे तो पूर्णतः संपलेला आहे. हा दुरावा नेमका का झाला होता? आता ही जवळीकता आल्यानंतर ही लोकसभा निवडणूक कशा पद्धतीनं ते लढणार आहेत किंवा प्रचार कशा पद्धतीनं करणार आहेत? लोकसभा निवडणुकीमध्ये प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे हे जालना सोडून इतर सगळ्या Maharashtra तल्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं प्रचार करतील या सगळ्या गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत हे दोन्ही नेते आहेत. सुरुवातीला मी जातोय शिवसेनेचे नेते राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांच्याकडे, कारण त्यांनी आतापर्यंत जी दोर आपल्या हातात दाबून ठेवली होती ती कायम त्यांच्या हातात होती. दोघं जवळ आलेत आणि Maharashtra च्या राजकारणामध्ये एक नवीन दिवस पाहायला मिळाला. खरं तर तुम्ही एकमेकाच्या विरोधात उभे राहाल अशी एक शक्यता होती, पण आता तुम्ही एकत्र आल्यानंतर काय तुमच्या मनात भावना आहे ती अगोदर सर?
नाही, आमच्या दोघांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की आम्ही हॅप्पी आहोत, आनंदी आहोत. To be not to be that is the question. या सर्व बाबी आता जवळपास संपुष्टात या ठिकाणी आलेल्या आहेत आणि एका दिलाने एका मनाने आम्ही कामाला लागणार आहोत. गेली तीस वर्षाची आमची ही मैत्री, या मैत्रीला थोडंसं ग्रहण लागलं होतं, दुर्दैवाने म्हणा कसं म्हणा ते ग्रहण लागलं होतं, परंतु त्यात सर्व ते ग्रहण सुटलेलं आहे. आणि मला असं वाटतं की पुन्हा एकदा नव्या उभारीने नव्या जोमाने आम्ही दोघंही कामाला लागू. माननीय दादा हे राज्य बघतील आणि खरं तर त्यांनी ही निवडणूक माझ्यावर सोडावी, त्याच्यासाठी मी बघेल. मी जिल्ह्यामध्ये आहे, त्यांनी राज्यामध्ये पुढं जावं, मी जिल्ह्यामध्ये काम करेल आणि चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं वातावरण या जिल्ह्यामध्ये निश्चितपणे समन्वयाचं पूर्वीप्रमाणे हे वातावरण आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करू. मुळामध्ये ज्या काही गोष्टी होत्या, मी माझ्या स कालच्या सभेतही बोललो की माझ्यामुळं जर राज्यातल्या अठ्ठेचाळीस जागेवर युतीच्या जागेवर परिणाम होत असेल तर मी कपाळकरंटपणा का करू, मी का आडवं जाऊ या युतीला आणि मी का आडवं जाऊ या सर्व बाबीला. माझ्यामुळं अठ्ठेचाळीस जागेवर जर प्रश्नचिन्ह उभा राहत असेल <clears throat> तर माझं मन मला ग्वाही देत नव्हतं की आपण आपल्या निजी त्याला द्वेष म्हणा किंवा राग म्हणा किंवा त्यातला स्वार्थ म्हणा काय असेल तो असेल, त्या याच्यापोटी आपण जर पक्षाला अडचणीत असो आणत असू आणि युतीला अडचणीत असू तर ही बाब काय बरोबर नाही. आणि त्यातून माझ्या स्वतःच्या अंतर्मनाने मला निश्चितपणे हा निर्णय घ्यायला लावला आणि त्यामध्ये दुधात साखर माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय मुख्यमंत्री महोदय आणि राज्यातले पंकजाताई असतील, गिरीश महाजन असेल किंवा ही सर्व मंडळी यामध्ये खूप आमच्यासोबत या ठिकाणी ताकदीने उभा राहिली आणि त्यातून हा निर्णय या ठिकाणी झाला. सुभाष बापू त्यामध्ये होते आणि त्यामुळं मला असं वाटतं की आता आम्ही दोघं एकत्र आल्यानंतर बाकी सर्व प्रश्न बाजूला पडतात. जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा दादाच्या नेतृत्वामध्ये जिल्हा हा पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करूया.
तुमच्यासाठी आता सगळे प्रश्न बाजूला गेलेले आहेत, पण लोकांना एक प्रश्न पडलेला आहे, का दरार निर्माण झाला का? कारण गेल्या वीस पंचवीस वर्षांपासून नगरपालिका असेल, जिल्हा बँक असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचं इतर राजकारण असेल, ते दोघंही एकमेकांबरोबरच घेऊन जात असतात, तरी असं का झालं?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. बघा, दोन्ही पक्ष विधानसभेला वेगळे लढल्यानंतर सुद्धा मी आणि दादानी जालना बाजार समिती एकत्र लढवली. बाजार समिती आम्ही जिंकली सुद्धा. नंतरच्या काळामध्ये शिवसेनेचा राष्ट्रीय कार्यकारिणीचा ठराव झाला की शिवसेना ही आता वेगळी लढल आणि त्यातून मला पक्षाने कामाला लावलं आणि अर्थात पक्षाला त्यांनी कामाला लावल्यानंतर मी कामाला लावलं, माझे दौरे वाढले, त्यांनी त्यांचा पक्ष वाढवायचा प्रयत्न केला, मी माझा पक्ष वाढवायचा प्रयत्न केला, त्यातून हा संघर्ष उभा राहिला. शेवटी त्यांना आजही माझा पक्ष वाढवायचे मला अधिकार आहेत, त्यांना त्यांचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे आणि त्या काळामध्ये दोघंही लोकसभेमध्ये उभा राहणार आहोत, तर त्यामुळं थोडीशी कटुता मनामध्ये निर्माण झाली होती. सुदैवाने ते सर्व आता संपलेलं आहे. पुढच्या काळामध्ये आम्ही दोघंही हातात हात घालून निश्चितपणे या जिल्ह्याच्या विकासाचा गाडा आणि प्रगतीच्या दिशेने जो काही बॅकलॉग राहिला तो प्रगतीच्या दिशेने नेण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. दादाच्या नेतृत्वावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे.
बरोबर. आता दादाचं नेतृत्व तुम्ही मान्य करणार आहात. दादा, ज्या गोष्टीसाठी तुम्हाला असं वारंवार वाटत होतं की एकत्र यावं, युती झालेली आहे, एकत्र लढावं आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात मजबूत करावेत असं तुम्हाला वाटत होतं, ते पूर्ण झालेलं आहे. आता तुमची काय भावना आहे?
नाही, अर्जुनरावने जी भावना व्यक्त केली त्या भावनेशी मी सहमत आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही दोन पक्ष वेगळे लढलो, दोघांनी आपला पक्ष वाढवण्याची कोशिश केली आणि त्यामध्ये आमच्यामध्ये मतभेद निर्माण झाले, कारण आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका वेगळ्या लढलो आणि आमच्यामुळं नाही पण आमच्या कार्यकर्त्यांसाठी आम्ही हा लढा दिला आणि आज तो संपुष्टात आलेला आहे. मागची लोकसभा आम्ही एकत्र लढलो, अर्जुनरावनी त्याही काळात माझ्या पाठीमागं वरून माझं काम केलं, तेही विधानसभा लढले, मी पण त्यांच्या पाठीमागं उभं राहिलो. आणि इथं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची देशात आणि राज्यात सत्ता असताना आम्ही दोघांनी इथल्या सहकारी संस्था आणि इथल्या स्थानिक स्वराज्य संस्था या आमच्या दोघांच्याच हातामध्ये ठेवल्या आणि मग आत्ता पुन्हा आमची दोघांची दोन्ही पक्षाची युती झाली. आणि जर राज्य पातळीवर दोन्ही पक्षाची युती होत असेल आणि आम्ही जर दोन्ही लोक जर राज्य पातळीवर काम करतो, ते मंत्री आहेत, मी राज्याचा अध्यक्ष आहे, तर अर्थात आम्हाला सगळे नियम लागू होतात. आणि म्हणून दोघं तुटले होते पक्ष, म्हणून आम्ही तुटलो होतो, पक्ष आता एकत्र आले, आता आम्ही एकत्र आलो आणि अर्थातच मग आम्ही निवडणुकीमध्ये एकत्र एकमेकाचं काम करणार असल्यामुळं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांचं हात आमच्या दोघांच्या प्रयत्नातून बळकट होणार आहेत.
आता तुम्ही जालना मतदारसंघ सोडून संपूर्ण Maharashtra त फिरणार आणि ती जबाबदारी अर्जुन भाऊच्या खांद्यावर टाकणार आहात आणि त्याबद्दल तुम्हाला पूर्ण विश्वास वाटतो?
नाही, मी उत्तर देईलच, याचं उत्तर मी देईल. हा मतदारसंघ दादांनी माझ्यावर सोडावा आणि मी पूर्णपणे भल्या बुऱ्याचा जबाबदार नाही, भल्याचा जबाबदार निश्चितपणे मी राहील. शंभर टक्के रिझल्ट मी देईल. त्याने राज्यामध्ये फिरावं.
असं आहे, मी राज्याचा अध्यक्ष असल्यामुळे साहजिकच अर्जुनराव म्हणते ती गोष्ट खरी आहे की मला राज्यात तर फिरावंच लागणार आहे, कारण राज्यात सुद्धा चार टप्प्यात निवडणूक आहे आणि त्यामुळे मला सहज सोपं आहे. पहिला टप्पा पूर्ण विदर्भाचा होऊन जातो, एक दोन मतदारसंघ सोडले तर. आमच्या निवडणुका तिसऱ्या टप्प्यात आहे, त्यामुळे दोन टप्पे अगोदरचे आणि चौथा टप्पा नंतरचा, तर मला राज्यामध्ये फिरायला काही अडचण नाही. आणि आता अर्जुनराव माझ्यासोबत असल्यामुळं सेना भाजपचे कार्यकर्ते एकत्र करणे, त्यांना कामाला लावणे आणि पूर्वीसारखीच मैत्री पुन्हा घट्ट करणे हे त्यांचं काम आहे आणि ते नक्की करतील. त्या अगोदर आम्ही दोघं दौरे करू. जसं राज्यभर आम्ही मनोमिलन केलं तसं जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही अशा एक दोन तीन चार बैठका घेऊ, त्या त्या भागात जाऊ आणि कार्यकर्त्यांना आम्ही एकत्र करून कामाला लावू.
तुम्हाला तोच प्रश्न आहे, मी अर्जुन भाऊला जो विचारला की गेल्या पंचवीस वर्षापासून एकत्रित राजकारण करत असता, एकत्र आहात, तर अचानक असं काय झालं? कारण पूर्वी तुम्ही पक्ष वाढवत होता, <clears throat> भाजपचा वाढवण्याचा अधिकार तुमचा होता, शिवसेनेचा वाढवत होते, मग नेमकं झालं काय की याच वर्षामध्ये एकमेकांच्या समोर इतकं अंतर वाढलं?
आमच्या पक्षवाढीला पूर्वीच्या काळात मर्यादा होत्या.
सतत आम्ही ज्या जागा एकमेकाला घेतल्या त्याच जागा लढत होतो. जालन्यामध्ये भारतीय जनता पार्टी केवळ जिल्हा परिषदला एका जागेवर लढत होती आणि शिवसेना भोकरदन तालुक्यामध्ये केवळ दोन जागेवर लढत होती. त्यामुळं कार्यकर्त्यांना या ठिकाणी लढायला भेटत नव्हतं आणि युती तुटल्यामुळं सगळ्याच ठिकाणी आम्ही कार्यकर्ते लढवलेत आणि त्यामुळं आता पुन्हा युती झाल्यामुळं बंधनं येतील आणि ते बंधनं आम्हाला पुढच्या काळामध्ये पाळावं लागतील. आता कार्यकर्त्यांसाठी खरा हा संघर्ष होता आणि मला असं वाटतं की आता हा संघर्ष मिटलेला आहे आणि त्यातून कार्यकर्त्यांना जेवढा काही स्कोप देता येईल तो पुढच्या काळात आम्ही देणार आहे.
खरंच तुम्ही काँग्रेसमध्ये जाण्याच्या तयारीत होतात? ती वाट धरली होती?
<clears throat> Ashokrao Chavan, मी नांदेडचा पालकमंत्री होतो, त्यानिमित्ताने आमच्या भेटी व्हायच्या. अशोकराव चव्हाणच्या संदर्भामध्ये आणि शेवटी राज्याचे नेते आहेत ते, त्यांना भेटणं काही गैर नाही. परंतु तुम्ही जे सांगता की दिल्लीला भेट झाली, प्रभारी काँग्रेसचे प्रभारी नाही, रॉंग, अत्यंत चुकीचं आहे, खोडसाळ आहे आणि माझ्या माझ्या माझ्यावर हेतू आरोप करणार आहे, माझी बदनामी करणार आहे.
अशी चर्चा सुरू आहे. मग हे कशामुळे केलं जात आहे?
अर्थात हे संबंध ताणल्यामुळं आता शिवसेना भाजपची युती झाली तर मग हा मासा गळाला लागतो का, या अनुषंगाने काही लोकांनी बाशिंग बांधलं असेल, काही लोकांनी शिकत तुटतं का आणि दही खायला भेटतं का असंही काही लोकांना वाटलं असेल. त्यातून या बातम्या उडत गेल्या. आम्ही खंडन केलं नाही या बाबीचं, परंतु त्यामुळं हे वाढत गेलं, त्यातून हे झालेलं आहे. आणि मला प्रूव्ह करून दाखवावं, मी प्रभारींना भेटलो किंवा अजून काही वरिष्ठ नेत्यांना भेटलो, कोणीही प्रूव्ह करून दाखवावं, मी एका क्षणात राजीनामा देऊन टाकेल.
दादा, असे काही मुद्दे अर्जुनराव खोतकर यांच्या संदर्भात घेऊन विरोधकांनी त्यांना जवळ करण्याचा प्रयत्न केला आणि तुमच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केला गेला होता का? विशेषतः तुमच्या जवळच असले, या भोकरदनपासून असले सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार हे सुद्धा खूप प्रयत्न करत होते की अर्जुन खोतकर हे काँग्रेसमध्ये यावं. हे केवळ तुमच्या त्रासामुळे?
नाही नाही, आमच्यात वैचारिक मतभेद आहेत त्यांच्याशी आणि राजकारणामध्ये दोन पक्षामध्ये किंवा दोन चांगल्या माणसामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणं हा त्यांचा गुणधर्म आहे आणि मला असं वाटतं की त्यांनी ती करण्याची कोशिश जरी केली असली तर ती त्यात यशस्वी होऊ शकले नाही. शेवटी अर्जुनराव आणि मी दोन पक्षाचे राज्य पातळीवरचे आम्ही नेते आहेत आणि पक्षाचं हित आम्हाला कळतं. एखादा कोणीतरी छुटपुट माणूस येतून आमच्यात फूट पाडू म्हणतो, त्यांना काही आमच्यामध्ये फूट पडणार नाही. कोशिश करणाऱ्यांना केली असेल, पण आज चित्र असं आहे की ज्यांनी कोशिश केली त्यांनी ते अयशस्वी ठरले. आम्ही दोघं एक झालो आणि ताकदीनं आम्ही आता लोकसभा विधानसभा लढणार आहे. त्यामुळं त्यांनी कोशिश केली तरी आमच्यावर त्याचा काही परिणाम झाला नाही.
असंही चर्चा विरोधक करतायत, म्हणजे विशेषतः काँग्रेसचे नेते करतायत, म्हणजे राज्य पातळीवरचे असतील किंवा स्थानिक पातळीवरचे नेते असतील, ते असं म्हणतायत की अर्जुन खोतकर आता शरीरानं युतीमध्ये गेलेले आहेत पण मनातून गेले नाहीत आणि ते मनातून ते काँग्रेसला मदत करतील.
नाही काय आता माझी छाती फाडून दाखवतो तुम्हाला, काय काय करू काय शकतो मी आता या ठिकाणी. हा माझं मा
विरोधक म्हणतायत. हे बघा अर्जुन, हा माझा प्रश्न नाही, हा प्रश्न मी जरी विचारला तर विरोधकांचं जे सध्या
आजच्या या तारखेच्या या वेळेच्या नंतरचा माझा एकही जो काय मेसेज असेल किंवा माझं फोनवर बोलणं असेल, तुम्ही टेप माझ्या याच्यावर फोनवर टाका, भेटीवर टाका, एक मनुष्य जर बोलला पुराव्यानिशी मला बोलला की अर्जुन खोतकर म्हणला की आता नाही, यावेळेस आपल्याला मैत्री धर्म निभवायचा नाही, मी रस्त्याने तुम्हाला माझे फोन दाखवू शकतो, मी किती लोकांना मेसेज दिले, नाही आपल्याला मैत्री धर्म पाहावा लागेल, आपल्याला माननीय उद्धव साहेबांचा आदेश पाहावा लागेल. माझ्या मोबाईलमध्ये आहे आत्ता मला जे जे मेसेज येत होते, आम्ही काय करायचं आम्ही काय करायचं, मी त्यांना स्पष्ट ताकीद दिली की पक्षाचंच काम करायचं आणि तेच काम करावं लागणार आहे आणि तेवढी ताकद माझ्यात आहे. माझ्या कार्यकर्ता जरी थोडासा बाजूला गेला असला तरी, आणि शेवटी मग माझा नेता पण म्हणून काय फाय कामाचं आहे, मी माझ्या कार्यकर्त्याला कन्व्हिन्स करू शकलो नाही, मग माझ्या नेतृत्वावर काय कस काही कामाचं नाही. मग मी मला पूर्ण खात्री आहे माझा एक ना एक कार्यकर्ता मी कामाला लावील आणि भारतीय जनता पक्षाचा विजय या ठिकाणी शंभर टक्के करून दाखवेल.
आता एक Maharashtra ला अजूनही पुन्हा पुन्हा प्रश्न पडतोय, तर त्या प्रश्नाकडेच मला तुम्हाला जास्त घेऊन जायचं होतं की तुम्ही एवढे खंबीरपणे असं सांगत होता की आता मी माघार नाहीच आणि शिवसैनिक घराच्या समोर येऊन आंदोलन करत होते, तरी तुम्ही माघार घेतली, आ त्याच्यामध्ये काही तडजोडी झाल्यात का, की कशामुळे तुम्ही कुठल्या तरी मुद्द्यावर आला असेल की या गोष्टी तुमच्या मान्य झाल्या असतील किंवा त्यांच्या दोन गोष्टी मान्य झाल्या असतील, तुमचं काय मागणं होतं?
एक लक्षात घ्या, काही अप्रिय घटना घडत असतात, त्या ठरवून थोडी घडतात, अचानक होत असतात आणि तो रागापोटी होत असतात काही अप्रिय घटना. माझ्या मनामध्ये राग होता, माझ्या मनामध्ये निश्चितपणे आता होऊन जाऊन द्या काय व्हायचं तर हाय होता, पण तो कुठं थांबायचं आम्हाला कळतं ना, कोणाचं ऐकायचं हे आम्हाला कळतं. तुमच्यासारखे चार मित्र मध्ये पडले, नेते मध्ये पडले, नेत्याने ताकीद दिली आम्हाला, माननीय उद्धव साहेबांनी ताकीद दिली, माननीय मुख्यमंत्री मोदींनी ताकीद दिली, मंत्रिमंडळातले आमचे मित्र आहेत त्यांनी आम्हाला बोलले. मग जसं आता सुभाष बापू आले आमच्याकडे, गिरीश महाजन मला कायम बोलत होते, पंकजाताई मला बोलत होत्या की या संदर्भामध्ये मला आणि शेवटी मैत्रीमध्ये हे सर्व ऐकावं लागतं. मी तुम्हाला मगाशी म्हणलो की आम्हाला कुठं थांबायचं हे कळतं आणि मला असं वाटतं की माझ्यामुळं जर राज्यातल्या अठ्ठेचाळीस जागेवरही परिणाम होत असेल तर मी का म्हणून आडवं जावं, मी का त्यांच्या आयुष्याचं नुकसान करावं? माझ्यामुळं अठ्ठेचाळीस जागेवर युतीच्या याच्यावर जर परिणाम होत असेल तर मला या बाबीचा विचार, माझा अंतर्मन मला म्हणत होतं की या संदर्भातला विचार अर्जुन तू केला पाहिजे आणि माझ्या अंतर्मनाने मला हा विचार करायला भाग पाडला.
दादा, एक विषय असा आला होता की शिवसैनिकांना दादांनी त्रास दिला, अ, तो खरंच तुम्ही त्रास दिला होतात का? आणि त्या शिवसैनिकांना आता काय सांगणार, खरंच तुम्ही दिला होतात की आता यापुढच्या काळात दिलं जाणार?
अरे, वैयक्तिक त्रास असा कोणताच नसतो. माझ्यामुळं एखाद्या शिवसेनेला शिवसैनिकाला एखाद्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला असेल तर तो त्यांच्या दृष्टीनं त्रासच झाला ना. त्यामुळं आत्ता पुढच्या काळात असा त्रास शिवसैनिकांची अपेक्षा की मी देऊ नये तर देण्याचा काही प्रश्नच येत नाही, कारण आम्ही आता एकत्र निवडणुका लढणार आहे. त्रास म्हणजे काय, काय कोणी एकमेकाच्या घरावर हल्ले केले का कोणी एकमेकाच्या माराकुट्या केल्या? पराभव आणि यश हे याला आपण त्रासच म्हणतोय ना. अशा प्रकारचा त्रास माझ्याकडून निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीत झालाही असेल आणि तो त्रास आता होणार नाही. आणि त्यामुळं त्यांनाही स्वतःची मनस्थिती आता त्यांची बनेल की आता हा त्रास काही आपला पुन्हा होणार नाही. आणि पुढच्या काळामध्ये मी आणि अर्जुनराव जिल्ह्यातल्या साऱ्या तालुक्यातल्या नेत्यांना एकत्र बोलवून हा जो काही विषय हा कशा पद्धतीने संपला ही आमची भूमिका मांडणार आहे आम्ही. आणि पूर्वी जशी आमची घट्ट युती होती पुन्हा त्याच पद्धतीने आम्ही काम करणार.
मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही दीड लाख मतांनी निवडून आला होतात, जवळपास दीड लाखाच्या पुढे आकडा गेला होता. यावेळेसचं चित्र काय असेल?
दोन ते सव्वा दोन लाख मतांनी मागच्या वेळेस निवडून आलो आणि त्यापेक्षा जास्त मतांनी मी आता निवडून येईल. यामधल्या पाच वर्षाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर कामं झाली. केंद्र आणि राज्यातून मोठ्या प्रमाणावर आम्ही पैसा आणला. सहा हजार कोटी रुपयाचे रस्त्याचे काम माझ्या मतदारसंघात चालू आहे. आम्ही ड्रायपोर्ट आणला, आम्ही सिडको आणलं, आम्ही अंतर्गत रस्ते आणले, जल गावामध्ये पाणी पुरवठ्यासाठी दीडशे कोटी आणले, आम्ही I C T college आणलं. शेवटी विकासाचा मुद्दा करून आम्ही मतं मागणार आहे. नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री व्हावं असं जरी लोकांना वाटत असलं त्याबरोबर कामाची आमची जोड आहे. या भरोश्यावर लोक आम्हाला मतदान करतील. मी अडीच लाखापेक्षा कमी मतांनी निवडून येणार नाही एवढंच.
तुम्ही काय सांगा, किती लाख? आता अडीच लाख म्हणताय.
नाही, ही गोष्ट खरी आहे की जिल्ह्याच्या विकासाचा जो काही असेल रथ किंवा आपण त्याला चक्र म्हणू, हे चक्र गतीनं आता फिरलेलं आहे आणि त्यामुळं जिल्ह्यातल्या लोकांची मानसिकता निश्चितपणे शिवसेना भाजपला विजयी करण्याच्या संदर्भातली आहे. आणि शेवटी सत्ता ही आम्ही लोकांसाठी राबवली आणि जिल्ह्याला एका वेगळ्या विकासाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं अडीच तीन लाखाचं मताधिक्य मिळायला कुठल्या प्रकारची अडचण जाणार नाही. आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न हा करू की राज्यामध्ये सर्वाधिक मतांनी जालन्याची जागा निघावी आणि ती निघेल.
बरोबर. युतीमध्ये एक संकेत दिलेला आहे की गेल्या दोन तीन वर्षांपासून भाजप आणि शिवसेनेचे नेते एकमेकांवर आरोप करत होते, पण निवडणुकीमध्ये युती झाल्यानंतर या दोन नेत्यांमुळे खूप मोठा खूप मोठी चर्चा राज्यभर सुरू होती. याचाच धागा पकडून अनेक जिल्ह्यामध्ये, मग परभणीमध्ये असेल किंवा औरंगाबादमध्ये असेल किंवा अन्य ठिकाणी Maharashtra तल्या वेगवेगळ्या भागामध्ये तिथे भाजप आणि शिवसेना नेत्यांमध्ये थोडा कुरबुरी आहेत, कार्यकर्त्यांमध्ये कुरबुरी आहेत. त्या दूर करण्याची जबाबदारी सुद्धा किंवा या दोघांच्या एकतेचा संकेत तिथपर्यंत पोहोचणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी काय करणार हे दोघांकडून मी जाणून घेणार आहे. दादा, तुम्ही सुरुवातीला सांगा की कार्यकर्त्यांमध्ये थोडाफार दुरावा आहे. काल पण मुख्यमंत्री असतील उद्धव ठाकरे यांनी आवाहन सुद्धा केलं, पण तुम्ही Maharashtra चे भाजपचे अध्यक्ष आहात, तुम्ही सगळ्या अशा ज्या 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 ठिकाणी होतंय ते आम्हाला सांगा.
नाही, आता संघर्ष होता, प्रत्येकाला आपण निवडणूक लढवावी असं वाटत होतं. ज्या ठिकाणी सेनेचे खासदार नाहीत त्या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या आणि ज्या ठिकाणी भाजपचे खासदार आहेत त्या ठिकाणी सेनेच्या कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. परंतु युती झाली. आता हे दुभगलेली मनं हे एकत्र करण्यासाठी मी उद्धव साहेब आणि मुख्यमंत्र्यांनी विभागीय दौरे सुरू केले. त्यामध्ये आमचा अमरावती, नागपूर, संभाजीनगर आणि नाशिक हे दौरे झालेत. केवळ ना पुणे आणि नवी मुंबई हे दौरे बाकी आहेत. त्याच पद्धतीप्रमाणे अजूनही काही गरज पडली तर दोन समन्वयकाची नेमणूक मराठवाड्यामध्ये आम्ही केलेली आहे. राज्याच्या इतर भागातही अशाच प्रकारची केली आहे. पंकजा मुंडे आणि अर्जुनराव खोतकर हे समन्वयक आहे, हे दौरा करतील, बैठका घेतील आणि त्यात जर यांना असं वाटलं की काही गोष्टी राज्य पातळीवर न्यायची गरज आहे तर राज्य पातळीवर येतील आणि आम्ही वरच्या पातळीवरून ते वाद आम्ही मिटू. कुठल्याही प्रकारचे वाद आता राहणार नाही.
Maharashtra त असं कुठं दिसतंय? आता मी उदाहरणं फक्त मराठवाड्यातली दोन सांगितली, असं दिसतंय. तिथल्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय सांगणार? कारण अध्यक्ष सांगणं हा भाग वेगळा असतो.
नाही, तिथल्या कार्यकर्त्यांना आम्ही मनोमिलनाच्याच ह्या बैठका घेतल्या आणि आता त्यानंतर खाली जाऊन आणखीन काही शोध घेण्याची गरज आहे की अजून काही याच्यात राहिलंय का, म्हणूनच तर आम्ही हे समन्वयक नेमलेत आता. आणि समन्वयाकडून समन्वयक जे नेमले त्यांच्याकडून आम्हाला अहवाल येईल आणि त्या अहवालाप्रमाणे आम्ही काम करू.
तोच प्रश्न आहे की आता तुम्ही मराठवाड्याचे समन्वयक आहात, तुमच्या जिल्ह्याला लागूनच परभणीमध्ये बोर्डीकरांची कन्या निवडणुकीत उतरणार आहे, तिकडे बंडू जाधव आहेत, अशा स्थितीमध्ये तुमच्यासमोर एक आव्हान असणार आहे.
नाही, मुळामध्ये आता <clears throat> ही जी भूमिका मला पक्षाने नवीन जबाबदारी दिली, मी माननीय उद्धव साहेबांचा, दादांचा आभारी आहे, मुख्यमंत्री महोदयांचा आभारी की मराठवाड्यामध्ये समन्वय या ठिकाणी राहावा. मी पुरेपूर प्रयत्न करेल, मी आणि पंकजाताई, की कुठेही अशा प्रकारच्या भाजप सेनेच्या कार्यकर्त्यांनी बंडखोरी किंवा ना विरोधात काम करणं, अशा त्यासाठी त्यासाठी आम्हाला नेमलं. जे कोणी असे असतील त्या सर्वांना समजून सांगण्याचा प्रयत्न, तेवढा वेळ आम्ही त्यामध्ये घालू आणि पूर्णपणे मदत आपल्या बाजूने उभा राहतील, युतीच्या बाजूने कशी उभा राहतील हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू. आणि मला खात्री आहे की आम्ही एकदा गेल्यानंतर कोणी किती जरी दुखावला असला तरी त्याला आम्ही समजून सांगू शकतो, एवढी कॅपॅसिटी आमच्याकडे आहे.
बरोबर. या परभणीच्या सोबतच उस्मानाबादमध्ये सुद्धा भाजपचे कार्यकर्ते नाराज आहेत, कारण अपेक्षित असा उमेदवार मिळत नाही अशी तिथं चर्चा आहे. कारण मी काही दिवसापूर्वी तिथे गेलो होतो.
हो
कारण तुम्ही उस्मानाबादचं पालकत्व पण काही दिवस.
हो, कालच मी सुजित ठाकूरांशी बोललो. उमेदवारी याच्यावर त्यांचा काही असा वाद नाही.
काही अंतर्गत इश्यू आहेत, तर त्या संदर्भामध्ये माझं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं तुम्ही या एक दिवस आपण बसून सर्व संपून टाकू. आणि मी स्वतः बोर्डीकर यांच्या टचमध्ये आहे, बोर्डीकरांशी बोलून सुद्धा हा विषय संपवल. नसता मग दादा अंतिमतः त्यांना बोलतील आणि तोही विषय संपून जाईल. मला असं वाटतं की राज्या आता आपल्या मराठवाड्यामध्ये फार असा टोकाचा विषय कुठलाच राहिला नाही. अर्थात अजून उमेदवार ठरवायचे ठरायचे राहिलेत, यादी दोन्ही पक्षाची बाहेर पडेल आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात होईल.
तर एक शेवटचा प्रश्न, लोकसभा निवडणुकीमध्ये पंचेचाळीस जागा जिंकण्याचं स्वप्न भाजप पाहते, तर हे स्वप्न पाहत असताना या सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्रित घेऊन किंवा ही सगळी प्रचार मोहीम कशा पद्धतीने भाजपच्या वतीने राबवण्यात येणार आहे आणि ते शक्य आहे का असं वाटतं?
गेले तीन वर्ष आम्ही बूथ गठ गठनचं काम केलं आहे. राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आणि अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहे. तर आम्ही पूर्ण वेळ कार्यकर्ते तीन वर्षापासून दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेला आणि अठ्ठेचाळीस लोकसभेला केले आहेत. आणि या सगळ्या बैठका झाल्यात, चर्चा झाल्यात, प्रशिक्षण वर्ग झालेत. ही तयारी आमची दोन हजार चौदाला नव्हती, त्यापेक्षा कितीतरी पक्षी पातळीवर आता चांगली तयारी आम्ही केलेली आहे. आता त्या काळात आम्ही बेचाळीस जागा युतीनं जिंकल्यात. आणि तुम्हाला खात्रीनं सांगतो की वातावरण या देशातलं असं आहे, लोकांचं मत बनलं की हा देश केवळ आणि केवळ मोदीजीच्याच नेतृत्वाखाली सुरक्षित राहू शकतो. देशभावना लोकांच्या मनामध्ये जागृत झालेली आहे आणि त्यामुळं पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा आम्ही सहज जिंकू.
दादा आणि अर्जुन भाऊ, तुम दोघांची खूप खूप आभार आहे, कारण गेल्या चार आठवड्यापासून तरी आम्हाला दररोज तुमचीच बातमी द्यावी लागत होती की एकमेकांच्या समोर कशा पद्धतीनं तुम्ही बोलत होते किंवा एकमेकांवर आरोप कशा पद्धतीने करत होते. आणि विशेष करून अर्जुन भाऊ खोतकर हे सातत्यानं या निवडणुकीत उभे राहणार असं सांगत होते आणि या Maharashtra ला तोच पडलेला प्रश्न होता आणि त्याचं उत्तर मिळालेलं आहे. उत्तर मिळाल्यानंतर हे दोघे पहिल्यांदा जय महाराष्ट्रवर आलेले आहेत आणि नेमकं त्यांचा वाद काय होता, तो वाद कसा मिटला आणि येणाऱ्या काळामध्ये ही लोकसभा निवडणूक कशा पद्धतीने जिंकतील याचा सगळा उहापोह केला आहे. दोघांचे आभार. आपण इथेच थांबूयात. तुम्ही पाहत राहा जय महाराष्ट्र.